सुनबाई, ए सुनबाई, अगं जेवायला दे ग, लय भूक लागली बघ.
हम्म.
नुसती रानातली कामं करून घेते तर आपल्याकडून. हं? भाकरी द्यायची म्हणलं की यांची
काय हो, काय झालं वलडाय तुम्हाला?
अगं भूक लागली ग मला, तुझ्या सासऱ्याला जेवायला दे की.
लागली ना.
हा मग एवढं काय काय काम धंदे केलं का नाही? नुसतं खायला दे खायला दे, काम कोण करीन?
आताच रानातून आलोय की काम करून.
हा आत्ताच रानाचं काम करून आलं का? काय काम करते हो तुम्ही? तुम्हाला सारं आयतं लागत, खायला आयतं, सकाळी उठलं का आंघोळीला तुम्हाला आयतं पाणी द्या, संध्याकाळी जेवण आयतच द्या, तुम्ही नुसतं आयतच खा आणि इथं बसत जरा.
काय हो मामा?
अगं मला,
हा,
अहो, रानातली सारी कामं केली की आता ते कांदे गोळा करून टाकले, गुरांना खायला आणलं ना आता
एवढीशी एवढीशी कांदे गोळा केले तर कांदे गोळा गोळा करून आणले आणि काय नुसतंच खायला लागतं, झोपायला लागतं, काम कोण करील सांगा बरं?
खाल्ल्यावर परत जाऊ रानात, परत कामं करून पण पोटाला तर पाहिजेत ना.
मग दिला असतं ना दोन तुकडे आणून आम्ही तिकडं, घरी यायची काय गरज होती का लगेच?
अगं तुला माहिती आहे ना त्यांना बरं नाही.
नाही नाही, तुमचा ना कंटाळा आलाय आम्हाला. आम्ही आता काय नाही करणार तुमचं. काय ग, सारखं रोजचं रोज लावतात आपली नाटकं, हे करून दे ना ते करून दे.
हा नाहीतर काय
काम तर काही करणार नाही, पण जेवण दे, नाश्ता दे, चहा दे, याच्यासाठीच आहे का आम्ही? आम्हाला दुसरे काम नाही घरातले?
अरे तुमच्याशिवाय कोण घालणार आहे आम्हाला जेवायला सांग बरं?
अहो पण ह्या चांगल्या आहे ना, ह्यांना सांगत जा ना तुम्ही, ह्यांना करता नाही येत तुमचं काम.
आता दिवसभर माझ्या बरोबर कामाला, मग आता भाकरी घालून पण तिथं आल्यावर करत बसेल का?
करत बसल का? म्हणजे म्हणजे घरी आम्हीच काम करायचे का? तुम्हाला घरी आलं तुमचे तुमचे काम नको का करायला?
अगं पण शेतातून आताच आलोय आम्ही, मी कधी करणार सांग बरं तू. पण मला नको देऊ, पण तुझ्या सासऱ्याला तरी दे ग.
हा सासऱ्याला दे, तुम्ही तुमच्या हाताने करा आणि द्या त्यांना.
अरे शिळं पाका असलं तरी दे थोडस,
काय नाही, आज आम्ही काही बनवलंच नाही.
हा
हा,
मी बनवू का? मी देते ना बनवून.
तुमचं तुम्ही बनवा, पण इथं नाही. तुमचं बाहेर दुसरीकडे बनवायचं आणि दुसरीकडेच राहायचं.
हा
आता आमच्यात राहायचंच नाही तुम्ही.
पण त्याला पीठ लागल ना भाकरी.
मग घ्या की तुम्ही तुमचं तुमचं घ्या आणि बनवा आणि खा.
अगं
मला काही सांगू नका तुम्ही, आमच्यात राहूच नका. काय म्हणती?
पण थोडं तरी दे की.
मग काय काय अगं
हे बघा, तुमचं हे असं रडगाणं दाखवू नका आम्हाला. काय आमचंच आहे तुमचं. आज ना यांना घराबाहेरच काढू आपण.
नाही ना, तेच करावं लागणार आहे. काय माहित आले का सगळं आपल्याच मुळं उठा त्यात. मस्त सांभाळलंय, मस्त पाहिलंय आजपर्यंत सगळं तुमचं, आता इथून पुढे काय होणार नाही.
मग एवढं करू नये ना, आमचं नाव नाही घेत तुम्ही कुठं. आम्ही कशाला करायचं तुमचं एवढं? तुम्ही आपलं आपलं करा आणि तिकडे राखू शाल, आम्हाला काही सांगू नका.
आमच्याकडे काय आहे रे करायला आणि खायला? मग पीठ तरी द्या आम्हाला, आमच्या तिकडे बघ.
काय म्हणजे हात दिले ना कमवा, आणा आणि खा.
अहो पण मी कुठं करून खाणार? राहायला हाय वय, एवढंच घर आहे, कुठं राहणार आम्ही, कसं खाणार?
ते आहे की तुमचे मालक, ते बघतील ना कुठं राहायचं ते.
अगं असं नका बोलू ग, आमच्या पोरांच्या घरातून आम्हाला नका हाकलू. आयुष्यभर कमाई करून बांधलेलं घर आहे.
ना एवढं बा ऐकत नको बसू, हिला पहिलं घराबाहेर काढ, मी आणते पिशवी.
बरं आणि निघा इथून, चला.
नको.
नको काय नको, निघा इथं, नाही राहायचं तुम्ही इथं.
काय कर नको असं येड्यावानी करू.
येडण करू नको म्हणजे काय ऐकून घेऊ तुमचं? आणि काय तसं पण तुमचं इथं काही नाही.
हे घ्या तुमची पिशवी आणि इथून घराबाहेर वा.
उचला ती पिशवी, उचला पिशवी आणि निघा इथून.
चला चला, जा तिकडे चला.
चालल्यात राहू दे इथं. आणि परत ना घर का वळायचं नाही बरं.
लई सांभाळलं असल्या लोकांना. आली मोठी. ह्यांना ना असंच पाहिजे. लई केलं ना म्हणून डोक्यावर बसायला लागले ना, रडून दाखवतात आपल्याला.
हा पण कसं पुळका आलं लगेच ही.
असल्या सुना शोधून भेटतील नाही म्हणावं. चल.
मरू दे, चला आपलं आपलं घरात बसा. मी तर मोबाईलच बघत बसणार आहे. <laughs>
आता काय करणार रडून? हं?
हाकललं आपल्याला एकदा काय कुठं जायचं?
अहो, एवढं आयुष्यभर कष्ट करून पोरांना सांभाळलं, रांकीला लावलं, सुना आणल्या, म्हणलं सुना आपली काळजी घेतील, पण कशाचं काय, एक बी सून चांगली निघाली नाही आपल्या नशिबाला. आणि आज आपल्याला घराच्या बाहेर काढलं त्यांनी.
भीक मागून खायची वेळ आली आपल्यावर आता.
जाणार तरी कुठं आपण?
एक काम म्हणलं ना दादा, लय वाईट.
हा हा,
अरे ना काय झालं, काय झालं नेमकं?
अरे तुमच्या बायकांनी घराच्या बाहेर काढला आम्हाला.
असं कसं काढलं?
भाकर सुद्धा खायला नाही दिली का पाणी नाही पिऊ दिलं, गचंडून रे घराच्या बाहेर काढलं आम्हाला.
तुम्ही कस काय बाहेर निघले पण खुशाल?
तर काय करणार, मारायला धावले आमच्यावर त्या.
आम्हाला घराच्या बाहेर ढकलून दिलं. मी म्हणलं अगं
कपडे सुद्धा फेकले बाहेर.
अण्णा, तुम्ही त्या दोघींना घराबाहेर काढला असताना तरी आम्ही काय बोललो नसतो, पण तुम्ही कस काय बाहेर निघले?
अरे आम्ही कसं तुमचा संसार मोडायचा, आमचं काय झालं गेलं.
दादा घरी चल बघू काय आहे ती.
चला वा तुम्ही पुढे, मी आलो गाडी घेऊन.
चला तुम्ही घरी चला हो घरी.
काय इच्छा नाही राहिली भाऊ घरी यायची.
आम्ही आहेत ना, चला तुम्ही.
नाही नको, त्यामुळे आम्हाला बोलतील.
आई चल चल
चल बरं तू
तिथून वाट्यावरून ढकलून दिलं, खाली पाडलं इथं.
ये तुम्ही इकडे.
या इकडे या, वर या.
ए कांते, बाहेर ये.
ए सीमे बाहेर ये लवकर.
काय हो?
काय हो, काय केलं तू?
कुठे आहे ती? इकडे इकडे तू, इकडे
इकडे तुम्ही ये इकडे अशा. नाही नाही, तू इथंच थांब. हा ये ये.
तू ये इकडे, चल इकडे. काय झालं, काय म्हणलात तुम्ही?
अहो
हे काय?
अरे भाकर सुद्धा नाही दिली तिने, काय सांगायचं?
अहो तुम्हाला माहिती आहे की
ऐ कर चालू.
काय
हिला धर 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 हिला.
तुम्ही कमून आणता काय?
अहो तुम्हाला माहित नाही आम्ही रोज त्यांचं काय काय करतो ते सगळं जेवायला दिलंय. ते खोटं बोलतात आहे,
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुम्ही कमून आणता का?
ते खोटं बोलतात आहे हो, आम्ही देतो भाऊजी.
असं काय ढोकलून दिलं तिथं पडला माणूस.
आमचा आमच्या आई बाबा विश्वास आहे.
म्हणजे मग आम्ही खोटं बोलतो का?
नाही रे,
बघितलं का आमच्या नवऱ्यांचं आमच्यावरच विश्वास नाही.
आम्ही म्हणलो होतो त्यांना, आम्ही
खोटं बोलतोय तू इथे?
नाही नाही.
ए खोटं बोलतोय हा तुझ्या आईला. खोटं खोटं बोलतोय ते का ते?
काय हा
खोटं बोलतोय ते का?
नाही नाही
खरं बोलतोय ते ना?
खरं बोलतात ना?
लय त्रास होत असेल ना त्यांचा, हे घर सोडून तुम्ही निघून जा. काय
हो असं काय करताय, आपलं घर आहे ना.
नाही नाही, दे ती पिशवी इकडे, यांनाच घराबाहेर काढतो आम्ही.
हो
निघा जरा, चल तू पण.
चल,
अहो राहू द्या घरात.
लाजा वाटले पाहिजे तुम्हाला. आमच्या आई बापा घराबाहेर काढता का तुम्ही? अरे यांची घरी चालू होती बरं का थोडी दुसबुस, पण म्हणलं आपली घरगुती भांडणे मिटते, पण यांनी आज आपल्या पाठीमाग आई बापच घराबाहेर काढले की. होय, बापाची पेंड आहे का तुमच्या इथं?
नाही करणार असं.
नाही पण चला तुम्ही निघाच.
निघा नाही, पहिली चूक यांची, जाऊ दे, पाया पडा चला.
अहो चुकलं आमचं, परत असं नाही करणार आई, चुकलं आमचं,
चल पाया पड.
माफी मागा त्यांची.
मला माफ करा.
चला तुम्ही पण नाही.
चल, तू काय नवसाची आहे का?
अहो चुकलं मामा, चुकलं आत्या, माफ करा.
परत जर असं काय झालं तर तुमच्या दोघीला एका मिनिटात घराच्या बाहेर हाकलून देईन.
अहो नाही होणार असं, तुम्ही इथंच राहा.
तुमचं पिसवाड कुठे गेलं? चल उचल ते तुझ्या हाताने आत नेऊन ठेव, चल. हा काय, आणि परत असं झालं नाही पाहिजे.
हाय की ठेव.
चल
जा तू पण.
इकडे एक मिनिट जा, चल.
ते चला निघा, बसा आई.
तर स्वतःच्या पोरींसारखा जीव लावला तरी आमच्या हिवे काय बाबा.
अरे पोरी नाही मला म्हणून मी पोरीच्या पलीकडे त्यांना जीव लावला.
तुम्ही नका काळजी करू, आम्ही आहे ना भक्कम, त्यांना बरोबर नीट करतो बघा.